News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वडगावशेरी परिसरातील दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळा कार्यक्रम युवासेना वडगावशेरी मतदारसंघ यांच्या वतीने रामचंद्र सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सदर प्रसंगी परिसरातील नागरिक, विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी तसेच शिवसेना युवासेना पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमात सुषमाताई अंधारे, युवासेना विस्तारक निलेश बडदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुषमाताई आणि युवासेना विस्तारक निलेशजी बडदे, सतीश अप्पा मुळीक, संजय भोसले, नितीन भुजबळ, कवठाळे सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुण्यासह युवासेना शहर प्रमुख सनी गवते, माननीय नगरसेवक सचिन भगत, शिवसेना पदाधिकारी राजूभाऊ सावंत, अग्रजित मुळीक, शिवाजी वडघुले, विनोद पऱ्हाड, राहुल शेडगे, ज्ञानेश्वर पोळ, संतोष आढेकर, अण्णा नरवडे, मोहम्मद शेख, काळूराम थोरात, सागर दळवी, सागर गायकवाड, सोहम जाधव, प्रथमेश अडकर, सुमित जाधव, फिरोज शेख ह्या सर्वांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक, मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले आणि त्यांच्या भावी शैक्षणिक वाटचालीविषयी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सत्तर सन्मानचिन्ह, ट्रॉफी, तीनशे मेडल, चौदाशे प्रशस्तीपत्रक देण्यात आले. या कार्यक्रमात शिवराज शाळा आणि सारथी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कवठाळे सर आणि माननीय श्री पवार सर हे आवर्जून उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवासेना वडगावशेरी पदाधिकारी श्रीकांत खांदवे, केतन झगडे, सौरभ बापट, अंकित अहिरे, अनिल जाधव, किशोर अहिराव, प्रतीक जरे, प्रवीण गायकवाड, सलमान शेख, अभिनंदन वाघमारे, शुभम वंजारे, अमीर शेख, रोहित ठाकूर, गणेश देवकर, राकेश कांबळे, स्वप्नील घाडगे, अमोल बोडके, कार्तिक शेडगे, निखिल दाभाडे, विश्वजित चव्हाण, योगेश साकोरे, नितीन काशीद, प्रवीण ढेरे, विकी घोरपडे, उमेश दगडे, राहुल मोरे, अतुल म्हाळसकर यांनी परिश्रम घेतले. सदर प्रसंगी उपस्थित असलेल्या पालकांचे, विद्यार्थ्यांच्या यांच्यासह प्रमुख पाहुण्यांचे हार्दिक आभार मानण्यात आले. श्री सतीशप्पा मुळीक यांच्या प्रमुख मार्गदर्शनानुसार कार्यक्रमाचे आयोजन उपशहर प्रमुख शिवप्रसाद जठार, विभाग अधिकारी सोनू पाटील, उपविभाग अधिकारी सचिन पगारिया यांनी पार पाडले. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीशभाऊ गायकवाड यांनी केले. पुनश्च एकदा सर्व उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, पालक, शिवसेना, युवासेना पदाधिकारी, शिवसैनिक सर्वांचे मनापासून खूप आभार आणि धन्यवाद. News Maharashtra K nine प्रतिनिधी रोहित ताटे, वडगावशेरी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.